नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसचा निकाल लागल्यापासून विद्यार्थी व पालकांचे महाराष्ट्रातील जे काही मेडिकल कोर्सेस आहेत त्या संदर्भाने यावर्षी कट ऑफ काय राहू शकतो असे अनेक प्रश्न येत आहेत. तर यावर्षी महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S तसेच जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्यांचे कट ऑफ किती मार्कपर्यंत कमी येऊ शकतात, तसेच ऑल इंडिया रँक आणि मार्कमध्ये मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी काय फरक पडलेला आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या खात्रीशीर माहितीसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत, मग ते एम बी बी एस असेल किंवा बी डी एस व B M S, B H M S, B U M S हे कोर्सेस असतील, या सर्वच कोर्सेसचे जे कट ऑफ आहेत ते मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी साधारण शंभर ते एकशे वीस मार्काने कमी होण्याची शक्यता आहे. यामागील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे मार्क आणि ऑल इंडिया रँकमध्ये दिसून आलेले बदल. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे तो कमी आलेलाच आहे, परंतु रँकमध्ये फार मोठे बदल झालेले आहेत. तर आता आपण काही उदाहरणे पाहणार आहोत की मागील वर्षी विद्यार्थ्यांना किती मार्कवर किती रँक होता व या वर्षी त्या मार्कवरच किती रँक आलेला आहे, जेणेकरून तुम्हाला देखील समजण्यासाठी योग्य पडेल की यावर्षी कट ऑफ किती मार्कपर्यंत कमी येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एका विद्यार्थ्याचं उदाहरण पाहणार आहोत. या विद्यार्थ्याचं तुम्ही या ठिकाणी स्कोअर कार्ड पाहू शकता. या विद्यार्थ्याला नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये पाचशे पंधरा मार्क पडलेले आहेत व या मार्कवर जो विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आलेला आहे तो आहे छत्तीस हजार ब्याण्णव. जर आपण या रँकवर मागील वर्षीचा विचार केला तर या रँकवर मागील वर्षी विद्यार्थ्याचा जो स्कोर होता तो होता सहाशे अडोतीस. या ठिकाणी आपण मार्कमधील फरक पाहू शकतो. या विद्यार्थ्यांच्या मार्कमध्ये जवळपास एकशे तेवीस मार्काचा फरक पडलेला आहे.
तर मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी जे काही पाचशे प्लस मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे ती फार कमी आहे. जर आपण ऑल इंडिया रँकचा फरक पाहिला तर या मार्कवरच मागील वर्षी जो विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता तो होता एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे एकोणसत्तर. ऑल इंडिया रँकमध्ये जवळपास दीड लाख ऑल इंडिया रँकचा फरक आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोर पाचशेपेक्षा जास्त आलेला आहे अशा विद्यार्थ्यांची महाराष्ट्रामध्ये संख्या फारच कमी आहे व यावर्षी मागील वर्षीच्या तुलनेत जे काही गव्हर्नमेंट M B B S असेल किंवा प्रायव्हेट M B B S असेल या कोर्सेसचा कट ऑफ एकशे वीस ते एकशे तेवीस मार्कपर्यंत यावर्षी कमी येऊ शकतो. जे काही एक्सपेक्टेड कट ऑफचे व्हिडिओज आहेत ते आपल्यामार्फत पोस्ट करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही यावर्षी कॅटेगरीनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो ही माहिती पाहिलेली नसेल तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला ही सर्व माहिती मिळेल. हे तर झालं ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर पाचशेपेक्षा जास्त आहे त्यांच्या मार्कमध्ये आणि रँकमध्ये यावर्षी किती फरक पडत आहे त्या संदर्भाने. आता आपण थोडंसं खाली म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर तीनशे पर्यंत येत आहे अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. या विद्यार्थ्यांच्या ऑल इंडिया रँक आणि मार्कमध्ये यावर्षी किती फरक पडत आहे तर ती माहिती आपण आता थोडक्यामध्ये पाहू. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला यावर्षी तीनशे पर्यंत मार्क आलेले आहेत अशा विद्यार्थ्याचा जो ऑल इंडिया रँक आहे तो आहे चार लाख चाळीस हजार पर्यंत. आणि जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर मागील वर्षी तीनशे पर्यंत ज्या विद्यार्थ्याचे मार्क होते त्या विद्यार्थ्याचा जो रँक होता तो होता सहा लाख अकरा हजार पर्यंत. तर रँकमध्ये तर फार मोठे फरक पडलेले आहेत, परंतु मार्कनुसार यामध्ये फारसे बदल झालेले नाहीत. जर आपण चार लाख चाळीस हजार या ऑल इंडिया रँकवर मागील वर्षी मार्क पाहिले तर मागील वर्षी साधारण तीनशे सत्तर पर्यंत विद्यार्थ्याला मार्क होते व या वर्षी आणि मागील वर्षीच्या तुलनेमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा तीनशे पर्यंत मार्क येत आहेत त्यांच्या कट ऑफमध्ये साधारण फक्त सत्तर मार्काचा फरक पडत आहे. त्यामुळे यावर्षी जो काही महाराष्ट्रामध्ये बी एम एसचा कट ऑफ आहे तो साधारण दोनशे सत्तर प्लस राहण्याच्या शक्यता आहेत.
कारण महाराष्ट्रामध्ये दोनशे पन्नास ते तीनशे या मार्क दरम्यान खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत व त्यामुळे त्यांचा ऑल इंडिया रँक देखील ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक पाचशे प्लस मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत जास्त आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे mark versus all India rank आपण या व्हिडिओ मार्फत पाहिलेला आहे. या व्हिडिओचा जर समरी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला तर यावर्षी एम बी बी एसचा जो कट ऑफ आहे तो साधारण एकशे वीस ते एकशे तेवीस मार्कपर्यंत कमी येऊ शकतो. तसेच बी एम एसचा जो कट ऑफ आहे त्यामध्ये साधारण सत्तर मार्काचा मागील वर्षीच्या तुलनेत फरक पडू शकतो. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांचा दोनशे सत्तरच्या जवळपास स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एम एस या कोर्समध्ये ॲडमिशन मिळण्याच्या शक्यता राहतील. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना balaji educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. M B B S, B D S, B M S, B H M S तसेच बी यू एम एस आणि फिजिओथेरपी या सर्व कोर्सेसची जी काउन्सिलिंग फीस आहे ती आहे सहा हजार रुपये. जर तुम्हाला देखील योग्य मदत आणि मार्गदर्शन हवं असेल तर लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा ब्याऐंशी त्र्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सविस्तर माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.